नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
तिरुपती लाडू वादात सुप्रीम कोर्टाचा अखेर मोठा निर्णय. तिरुपती लाडू बनवताना प्राण्यांच्या चरबींचा वापर करण्यात आला असा आरोप लावल्यानंतर खळबळ उडाली होती. आता या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय दिलाय. संबंधित प्रकरण व आरोपाची चौकशी करण्यासाठी कोर्टानं आज स्वतंत्र विशेष तपास पथक स्थापन केले. कोट्यवधी लोकांच्या श्रद्धेशी संबंधित हा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रकरणाची योग्य चौ चौकशीच झाली पाहिजे असं कोर्टानं म्हटलंय. तिरुपती लाडू प्रकरणाच्या चौकशीसाठी सुप्रीम कोर्टानं पाच सदस्यीय एस आय टी स्थापन करण्याचे आदेश दिलेत. या तपास पथकात सीबीआय, पोलीस आणि एफ एस आयचे अधिकारी असतील. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी तिरुपती लाडू वादावर सुप्रीम कोर्टात सांगितले की जर आरोपामध्ये अगदी तथ्य असेल तर ते अस्वीकार्य आहे. एस आय टीच्या तपासावर केंद्र सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे अशी सूचना मेहता यांनी कोर्टाला केली. दरम्यान आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी ट्विट केलंय की तिरुपती लाडू भेसळीच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस आय टी स्थापन करण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं मी स्वागत करतो.